तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या एक नवीन मिनी व्लॉग मध्ये. तर बघू शकता तुम्ही की आजच्या व्लॉगची सुरुवात कुठून होते. तर तर आजच्या व्लॉगची सुरुवात होत आहे डायरेक्ट आपल्या गच्चीवरून. आजपासून तुमचा भाऊ राहणार आहे गच्चीवरच, कारण की तुम्हाला माहितीच असेल खाली आपल्या घराचं काम सुरू आहे, म्हणून तर सर्व खालचा पसारा घेऊन आलो आहे गच्चीवर. आणि भाई एवढंच नाही, खाली खूपच काम आहे, ते पण भाई आपल्यालाच करायचे आहे. आणि मग मी आलो परत खाली आणि मग फटाफट फटाफट तुमचा भाऊ लागला परत कामाला. तर भाई कॉलेज आणि ऑर्डर जरी नसली ना तरी घरचे काम तर करावेच लागतात. आणि मग भावाच्या घराचे पण आणि आपल्या घराचे पण सर्व कामं आटपून टाकले आणि आम्ही दोघं भाऊ निघालो मग परत वाड्यात जाण्यासाठी. आता का जातोय ते तुम्हाला तिथे गेल्यावर कळेल. आणि जर का तुम्ही आतापर्यंत फॉलोच केलं नसाल तर फटाफट फटाफट फॉलो करून घ्या, कारण की आपल्या hundred day daily vlogging चॅलेंजचे आज तीस व्लॉग कंप्लीट झाले. तर आता तुम्ही म्हणसाल की हे काय घेऊन चालला, तर याचा यूज पुढे कसा होतो ते तुम्ही बघूनच घ्या.
We ain't gonna, we ain't gonna stop now.